की अबू आझमीची जीप कोण कापून आणून देईल त्याला मी 1 लाख रुपये बक्षीस देईल. की अबू आझमीची जीप कोण कापून आणून देईल त्याला मी 1 लाख रुपये बक्षीस. मी ते मार खाल्लेलं आहे सभागृहामध्ये. यावेळेला सुद्धा त्या संभाजी राजाला हाल हाल करून करत असताना अबू आझमीसारखा माणूस त्याची बाजू घेतो.
समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबाची स्तुती केल्याने सोलापूर शहरासह महाराष्ट्रात याचे पडसाद उमटताना दिसत आहे. सोलापुरात कट्टर हिंदुत्ववादी चेहरा म्हणून ओळख असलेले सुधीर बहिरवडे यांनी अबू आझमीवर तोफच डागली आहे. मित्र हो, या आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सुधीर म्हणाले की जो कोणी आमदार अबू आझमी यांची जीभ काटून देईल त्याला तब्बल 1 लाख रुपयांचे बक्षीस हिंदुत्ववादी संघटना देणार असल्याचे म्हटलं आहे. त्यामुळे सोलापुरात आझमी यांचे वक्तव्याचे पडसाद चिघळणार असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. अबू आझमी यांना विधानसभेतून सध्या निलंबित करण्यात आलंय. आमदार आझमी यांनी औरंगजेबाचे कौतुक करणारे वक्तव्य केलं होतं. काय म्हणाले होते अबू आझमी, थोडक्यात पाहूया. देशात सध्या औरंगजेबाची प्रतिमा चुकीच्या पद्धतीने रंगवली जाते. औरंगजेबाने त्याच्या काळात अनेक मंदिरे बांधली होती. औरंगजेब हा क्रूर प्रशासक नव्हता. त्या काळातील लढाई ही धर्मासाठी किंवा हिंदू मुस्लिम अशी नव्हती, असे वक्तव्य अबू आझमी यांनी केलं होतं. आणि याच वक्तव्याचे पडसाद सध्या सोलापूर शहरासह महाराष्ट्रात उमटत आहेत आणि या सध्या आमदारकी रद्द करावी अशी मागणीला जोर धरू लागली आहे. अशाच दैनंदिन घटना जाणून घेण्यासाठी सोलापुरी कट्टा बातम्यांचा करेक्ट कार्यक्रम या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पाहूया काय म्हणाले सुधीर बहिरवडे.
इथं काय राजकारण किंवा हे करायला आलं नव्हता, त्यांनी इथं येऊन आपलं धर्मकार्यच केलेलं आहे. म्हणजे त्याला त्याचा उद्देश होता फक्त हिंदू टार्गेट. असा हा तो अवकूर औरंगजेब की कितीतरी स्त्रियांचे अब्रू लुटले गेले, मंदिरं तोडले गेले. मग अशांचा तो पुरस्कर्ता असताना अबू आझमीसारखा माणूस त्याची बाजू घेतो, त्याचे समर्थन करतो. अबू आझमीला काय झालं की हिंदू मुस्लिम वाद पेटवायचा आहे. कसा वाद पेटवायचा आहे की आज हिंदू लोक जागृत झालेले आहेत, जिथे इथं बलिदान मास पाळाले, शंभूराजेंचं कौतुक होत आहे की त्यांनी 40 दिवस दुःख सहन केलं, वेदना सहन केल्या, तरीसुद्धा त्यांनी धर्म बदलला नाही. पण हे आणि त्यामुळं आपलं इस्लाम कुठंतरी लोकांच्या नजरेमध्ये घाण व्हायला आहे. अहो मी तर म्हणतो तुमच्या जगाच्या पाठीवर तुमचा एक राजा चांगला दाखवा. मी काय म्हणतो, एक राजा चांगला दाखवा. आमचे हिंदूंचे 100 राजे तुम्हाला चांगले दाखवतो, ते तुमची लायकी नाही आहे मुळात. तर म्हणून सांगतो, एकतर अबू आझमी हा 1992मधील दहशतवादी कटातील आरोपी आहे. हे जे पुरावे शासनाकडं की बॉम्बस्फोटातला तो आरोपी आहे. मग ती शेवटी काय त्याची कल त्याच बाजूलाच राहणार, काय त्याची कल त्याच बाजूला राहणार. तो मी सगळ्यांना आव्हान करतो की अबू आझमीची जीप कोण कापून आणून देईल त्याला मी 1 लाख रुपये बक्षीस देणार. 1 लाख रुपये त्याची जीप कापून आणून देणार. मी तर म्हणतो आज एवढे आमदार होते, की आपल्या संभाजी राजाला हाल हाल करून मारलं गेलं, त्याच अबू आझमीला कमीत कमी तिथल्या सभागृहातल्या आमदारांनी त्याला तिथंच बडवायला पाहिजे होतं. खरंच तुम्हाला आज सांगतो, मला आज मनसे आमदारांची आठवण यायला लागली की मनसेचे आमदार कधी तिथं राहिले असते ते अबू आझमीला खरंच बडवले असते. कारण की ते राज ठाकरेच करू शकते की तुम्ही मारा, मी आहे तुमच्या पाठीशी, बघू पुढच्या पुढं. कारण गेल्या वेळेला मी ते मार खाल्लेलं आहे सभागृहामध्ये, यावेळेला सुद्धा त्याला मार खाल्ला असता, पण ते तेवढी धमक कुणाच्यात नाही की त्याला जाऊन बडवायची. पण हे काय हे केलं, पुढच्या पुढं काय होणार झालं असतं, एक महिना निलंबन झाला असता आमदार, पण आज ते शंभूराजाचा बदला घेतला असता. आज शंभूराजाचा बदला घ्यायचा असेल त्या अबू आझमीची जीप कापून आणा आणि मी 1 लाख रुपये तुम्हाला जाहीर करतो. जय श्रीराम.